నమస్తే, welcome to S nine T V news.
एक राखी सैनिकांसाठी उपक्रम उत्साहात साजरा. सकल मराठा परिवाराचा स्तुत्य उपक्रम. विद्यार्थ्यांच्या हस्ते सैनिकांसाठी राख्या व भावनिक संदेश. सकल मराठा परिवार नाशिक यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही एक राखी सैनिकांसाठी हा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. मराठा विद्या प्रसारक समाजाचे अभिनव बाल विकास मंदिर मखमलाबाद, जनता विद्यालय गांधीनगर व पंचक तसेच मनपा शाळा क्रमांक एकोणपन्नास येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात विद्यार्थिनी व महिला शिक्षकांनी स्वतः हाताने आकर्षक राख्या व भावनिक भेटकार्ड तयार करून देशाच्या सीमारेषेवर तैनात असलेल्या सैनिकांना पाठवले. सैनिक हो तुमच्यासाठी अशा शब्दात भरलेल्या कार्डांनी सैनिकांचे मन जिंकले. या राख्यांना प्रत्युत्तर म्हणून सैनिकांकडून आभारपत्र व भावनिक प्रतिक्रिया येतात. हीच या उपक्रमाची खरी यशोगाथा ठरते. सकल मराठा महिला परिवार गेली चार वर्ष हा उपक्रम राबवत आहे. समन्वयक खंडू आहेर यांनी याबाबत माहिती देताना सांगितले की देश रक्षणासाठी झटणाऱ्या सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. यावेळी वीस ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात राख्या पाठविण्यात आल्या. या कार्यक्रमात प्रमुख शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद व सकल मराठा परिवाराचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. S nine T V news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.